देवळा बस स्थानकातील वारंवार होणाऱ्या चोरींचे वाढते प्रमाण, महाविद्यालय विद्यार्थिनींच्या सुरक्षेसाठी व बस स्टँड व इतर परिसरात कॉलेजच्या विद्यार्थ्यांची छेड काढणाऱ्या बसमधील प्रवाशांचे चढताना किंवा उतरताना दागिने, पाकिट इत्यादी चोरी जाण्याच्या गुन्ह्यांमध्ये वाढते प्रमाण व कायदा सुव्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी देवळा पोलीस स्टेशनचे पी आय सार्थक नेहते साहेब यांनी अतिशय चांगल्या कल्पकतेचे नियोजन केले. बस स्थानक परिसरात सी सी टी व्ही बसवण्याचा प्रस्ताव देवळा नगरपंचायतीकडे मागणी केली असता निधीच्या अभावी अडचण निर्माण झाल्यामुळे या योजनेसाठी कुठलीही तसेच किरण दिसत नसताना शेवटी देवळा तालुक्याची कायदा सुव्यवस्था सांभाळण्याचं कर्तव्य आपल्या हाती असल्यामुळे पी आय सार्थक नेते यांनी आपली ही खा तालुक्यासाठी एक जबाबदारी म्हणून स्वतः खर्च करण्याचा निर्णय घेतला व कुठल्याही क्षणाचा विलंब न करता उच्च प्रतीचे सी सी टी व्ही उपकरण देवळा बस स्थानक परिसरात बसवण्याची ठरवले. ते स्वप्न अंमलात आणले. त्याचे सर्व नियंत्रण देवळा पोलीस स्टेशन येथे ठेवण्यात आलं. त्यामुळे वेळोवेळी घडणाऱ्या घटनेवर नियंत्रण मिळवण्यासाठी देवळा पोलिसांनी अगदी सोपे झालेत. सार्थक नेते साहेबांचं कौतुक देवळा पंचक्रोशीतील पालकवर्गाकडून मोठ्या प्रमाणात होतंय. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी प्रकाश गांगुर्डे, ओझर.
देवळा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये देवळा शहरामध्ये विशेषतः गजबजलेल्या बसस्टँड परिसरामध्ये अनेक समस्या नजीकच्या काळामध्ये उत्पन्न झाल्या होत्या. जसं विद्यार्थिनींची छेडछाड करणे किंवा मग बसमध्ये चढताना पाकिट मारले जाणे किंवा वस्तू चोरीला जाणे आणि त्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची अत्यंत गरज होती. या संदर् संदर्भात मी नगरपंचायतकडे पण पाठपुरावा केला होता, परंतु निधी अभावी त्यांच्याकडून आम्हाला योग्य तो प्रतिसाद मिळाला नाही. मग आम्ही एक सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून पोलीस स्टेशन देवळातर्फेच आम्ही त्या ठिकाणी एक चांगल्या उच्च प्रतीचे कॅमेरे आम्ही बसवून घेतलेले आहेत आणि बसस्टँड आणि बाजू आजूबाजूचा सर्व परिसर त्यात आम्ही कव्हर केलेला आहे. त्यामुळे आम्हाला तो मोबाईलवर ॲक्सेस आहे आणि त्याचं सेंटर जे आहे आम्ही ते बसस्टँडच्याच कंट्रोल रूममध्ये ठेवलेलं आहे. त्यामुळे आता बसस्टँडवर घडलेली कोणतीही अप्रिय घटना आहे असो, त्याचा माग काढण्यात पोलिसांना यामुळे तत्काळ मदत मिळणार आहे.